नमस्कार, मी सदानंद खिल्लारे. आपण पाहतात THE बहुजन आवाज. कोलकाता येथील अमानवीय घटनेच्या विरोधात दारव्हा येथील डॉक्टर असोसिएशन यांनी तहसील कार्यालय व एसडीओ कार्यालय येथे मोर्चा काढला. या निषेध मोर्चामध्ये दारव्हा येथील अनेक डॉक्टर उपस्थित होते.
आज आपण सर्व डॉक्टर्स असोसिएशन आणि पॅथॉलॉजी असोसिएशनतर्फे माननीय उपविभागीय अधिकारी दारव्हा यांना जे कोलकाता इथे एक फार भयानक आपल्या डॉक्टरवर प्रसंग गुजरला आहे आणि ज्यात तिच्या मृत्यूसुद्धा झालेला आहे, त्याच्यामुळे प्रत्येक ठिकाणी डॉक्टरला काही संरक्षण, सिक्युरिटी नसल्यामुळे या गोष्टीची नोंद घेऊन आरोपीवर कठोरात कठोर कारवाई करण्यात यावी व सर्व ठिकाणी डॉक्टरांच्या सुरक्षेची व्यवस्था करण्यात यावी, खाजगी असो, सरकारी असो. यासाठी आम्ही त्या घटनेचा निषेध करून आज उपविभागीय अधिकारी यांना या बाबतीत मुख्यमंत्र्याकडे पाठवण्यासाठी निवेदन दिले आहे.
स्त्रिया असुरक्षित आहेत, त्यावर कठोर कारवाई करणे गरजेचं आहे. जसं सरांनी म्हटलं की कलकत्तामध्ये आज घडलेलं आहे, याच्या आधीसुद्धा पुष्कळ प्रमाणात असल्या घटना घडलेल्या आहेत. त्या घटनांवर शिक्षासुद्धा झालेली आहे आरोपींना, तरीसुद्धा या घटना वारंवार घडत असतात. आणि डॉक्टरांसोबत जे जीवदान देतात त्यांच्यावर जर अशा घटना घडत असतील तर ती किती भयानक अवस्था आहे या जगाची, या समाजाची. हा समाज कुठला आहे जो असल्या घटना घडवतात? माझी ही नम्र विनंती आहे. आज आम्ही सर्व मिळून जे निवेदन देत आहोत त्यानिमित्ताने ही सर्वांना विनंती आहे की ही जागृती व्हायला हवी संपूर्ण राज्यात. जे लोक असल्या मार्गाला जातात त्यांना त्यापासून परावृत्त करायला हवं आणि या घटना परत घडू नये या दृष्टिकोनाने सरकारने ठोस पावलं उचलून अशा आरोपींना कठोरात कठोर शिक्षा देण्यात यावी, ही आमच्या सर्वांतर्फे नम्र विनंती. धन्यवाद.